सगळ्यात मौल्यवान गोष्ट. कृष्णदेवराय नावाचा राजा होता. त्याच्या दरबारात मोठमोठे विद्वान येत. एक दिवस माधवाचार्य नावाचे विद्वान दरबारात आले. राजाच्या परवानगीने त्यांनी दरबारातील उपस्थितांना एक प्रश्न विचारला, जगात सगळ्यात मौल्यवान गोष्ट कोणती? तिची किंमत कधीच कमी होत नाही. दरबारातील कोणी सांगितले हिरा, कोणी सांगितले सोने, कोणाचेच उत्तर बरोबर नव्हते. मग राजाने तेनालीरामला विचारले, तू का नाही उत्तर देत? त्यावर तेनालीराम म्हणाला, महाराज, ह्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मला आठ दिवसांची मुदत हवी. माधवाचार्य म्हणाले, मी आठ दिवस थांबतो तुझे उत्तर ऐकायला, मला नक्की आवडेल. तेनालीरामने माधवाचार्यांना त्याच्या घरी राहण्याची अट घातली. माधवाचार्यांनी ती अट मान्य केली. माधवाचार्य तेनालीरामच्या घरी राहायला येणार म्हटल्यावर तेनालीरामने त्यांची उत्तम व्यवस्था केली. कोणतीच कमतरता ठेवली नाही. त्यांना जे हवे ते मिळत होते. माधवाचार्य पाय मोकळे करण्यासाठी बाहेर पडणार तोच नोकराने त्यांना अडविले. नोकर म्हणाला, मालकांनी तुम्हाला बाहेर जाऊ द्यायचे नाही असे सांगितले आहे. सात दिवस झाले माधवाचार्यांना तेनालीराम एकदाही भेटायला आला नाही. माधवाचार्य सात दिवसानंतर दरबारात आले. तेव्हाच त्यांची तेनालीरामशी गाठ पडली. तेनालीरामने आचार्यांना प्रणाम केला आणि विचारले, आचार्यजी, आपली व्यवस्था ठीक होती ना? काही त्रास तर नाही झाला? सर्व वस्तू वेळच्या वेळी मिळाल्या ना? त्यावर आचार्यजी म्हणाले, सगळे काही ठीक होते, पण मला मात्र कैद करून ठेवले होते. स्वातंत्र्यच नव्हते तर त्या उत्तम व्यवस्थेला काय अर्थ? त्यावर तेनालीराम म्हणाला, आचार्यजी, एकदम बरोबर बोललात तुम्ही. स्वातंत्र्य ही अशी गोष्ट आहे की जी मौल्यवान आहे आणि तिची किंमत कधीच कमी होत नाही. अशा प्रकारे तेनालीरामने आचार्यजींच्या प्रश्नाचे उत्तर दिले. राजा आणि आचार्यजी तेनालीरामवर खुश झाले. या गोष्टीतून काय बोध घ्यायचा? स्वातंत्र्या इतके अमोल काहीच नाही. तुरुंगवासात राहिल्यावर स्वातंत्र्याचे मोल समजते.